स्वागत करतो कोपरगाव नगरपालिका व महाराष्ट्रातल्या सार्वत्रिक जवळपास महाराष्ट्रातील एकशे चोपन्न सदस्य संख्या असलेल्या नगरसेवकांची निवडणूक ही न्यायालयाच्या निर्णयामुळे पुढे गेलेली आहे त्या अनुषंगाने काही खुलेसे करण्याची भारतीय जनता पक्ष व लोकसेवा आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे माझ्या समोर आहे संतोष भाऊ गंगवाल सिद्धार्थ साठे संदीप वाघ सोरे दोन तारखेला कोपरगाव नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होणार होती आणि ती काही विरोधी उरेद, उरेद, उमेदवारांच्या अर्जात त्रुटी आढळल्यामुळे काही उमेदवार न्यायालयात गेले होते चोवीस ते सत्तावीस दरम्यान ती प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचे होते पण निवडणूक निर्णय अधिकारी आरोप प्रक्रिया की, ती प्रक्रिया पूर्ण केली अपेक्षित नाही केली नाही त्याच्यामुळे ती निवडणूक प्रक्रिया पुढे गेली महाराष्ट्रातील चोवीस पालिका आणि एकशे चोपन्न सदस्य संख्येची त्यानिमित्ताने विरोधी उमेदवार व विद्यमान आमदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात या ठिकाणी एक आंदोलन केलं काळ्या फिती लावून आणि त्याने असं भासवण्याचा प्रयत्न केला का ही निवडणूक आमच्यामुळे पुढे गेली आमच्यामुळे जर पुढे गेले असेल तर महाराष्ट्रातल्या चोवीस नगरपालिकांची निवडणूक पुढे गेली त्याच्यात अजितदादा पवार यांची नगरपालिका बारामती ती सुद्धा पुढे गेली आणि त्यांनी असं भासवलं कोपराव शहरातील जनतेला की निवडणूक पुढे जाण्यास कारणीभूत भाजप व लोकसेवा आघाडी कारणीभूत आहे जर विरोधी उमेदवाराच्या अर्जात जर त्रुटी असेल आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याच्यात जर कारवाई करणं अपेक्षित असताना केली नसेल उमेदवाराचा नैसर्गिक हक्क आहे जो संविधानाने आम्हाला दिलेला आहे न्यायालयात जाणं दाद बांधणं ते उमेदवार संविधानाच्या मार्गाने न्यायालयात गेले आणि न्यायालयात गेल्यानंतर त्यांना ती प्रक्रिया पुढे ढकलली पण विरोधी जे उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांनी अशा पद्धतीचं आंदोलन केलं काळ्या फिती लावून बाबासाहेब आंबेडकर स्मारकात का आम्ही त्यांना संविधानाचाच निर्णय मान्य नाही मग कदाचित त्यांनी केलेला हा न्यायालयाचा अवमान आहे आमचं असं मत आहे कारण काळ्या फिती लावून न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध त्यांनी आंदोलन केलेले संपूर्ण महाराष्ट्रातल्या चोवीस नगरपालिका आणि एकशे चोपन्न सदस्य संख्या त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातले पाथर्डी देवळाली प्रवारा नेवासा आणि कोपरवा या चार नगरपालिका बी पुढे गेलेल्या आहेत आणि असं भासवण्याचा कोपरवा शहरातल्या नागरिकांचा गैरसमज पसरवण्यात त्यांनी प्रयत्न केला याचा मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष व लोकसेवा आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि जरी निवडणूक दोन तारखेला झाली असती संपूर्ण महाराष्ट्रातली मतमोजणी ही एकवीस तारखेला होणार एकवीस डिसेंबरला म्हणजे दोन तारखेला येऊन तीन तारखेला निकाल कोणताच लागणार नव्हता ना पण ते भासवण्याचा प्रयत्न कारण ते जनतेच्या मनातून पूर्णपणे उतरले त्यांना माहिती ही निवडणूक राज राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे उमेदवार हे पराभूत होणारे शहरात भारतीय जनता पक्ष लोकसेवा आघाडीची सत्ता आहे आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार पराग संतांनी विजय होणार पण त्यांनी एक खोट प्रयत्न केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि काल महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विरोधी उमेदवार आणि बाबासाहेब आंबेडकर स्मारकात येऊन त्यांनी जे पद्धती केलं काल ते बोलले तर माझ्या संस्थेचं नाव संपता आहे पण मला चोवीस वर्षात दोन हजार एक च्या नगरपालिका निवडणुकी नंतर काकासाहेब कोळटे कधी बाबासाहेब आंबेडकर स्मारकात दिसले नाही महापरिनिर्वाण दिनाला दिसले नाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला दिसले नाही धम्मचक्र प्रवर्तन दिनाला दिसले नाही धम्मचक्र प्रवर्तन दिनाला सुद्धा दिसले नाही मग असं असताना ते वेगळी प्रेम दाखवत आहे बाबासाहेबद्दल त्यांचं म्हणणं आहे माझ्या नावात समताय मी मागच्या हप्त्यात एका भाषणात सांगितलं होतं तुमच्या जा नावात जर समता आहे तर त्यांनी जे आमदारताईच्या प्रयत्नातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे वाचण्यालय तिथं समता स्टडी सेंटर केलं त्याला बाबासाहेबांचं नाव का नाही दिलं तिने आमचा प्रश्न आहे त्यांना त्यांना जर एवढं बाबासाहेबांच्या विचारावर ते चालणारे उमेदवार आहे पण त्यांचं बेगडी प्रेम आहे निवडणुकी आले का दिशा भूल करायची जनतेची सातत्याने त्यांच्या अशा कृती दिसून येते चोवीस वर्षात ते कुठेही दिसले नाही म्हणजे बाबासाहेब आंबेडकर स्मारकात दिसले नाही अन्याय अत्याचार जरी झाला असेल या उलट श्री शंकरराव कोले सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन विवेक भैया कोले जेव्हा चेअरमन झाले पहिल्यांदी तर त्यांनी महाराष्ट्रात एक इतिहास घडवला असा एक निर्णय घेतला तर व्हाईस चेअरमन पदी संपूर्ण महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्याच्या याच्यात एक मागासवर्गीय व्हाईस चेअरमन केला आमचे माननीय रमेशरावजी घोडेराव साहेब यांना दलित समाजातल्या व्यक्तीला त्यांनी व्हाईस चेअरमन पदाचा स... स... बहुमान बन... दिला यावेळेस संताप संस्थेत जर काकांना बाबासाहेबांच्या विचारावर त्यांच्या समतेबद्दल एवढं प्रेम होतं तर त्यांनी वाईचरण सुद्धा दिलेलं नाही अद्याप परत काकासाहेब कोवटेनी त्यांचं हे वेगळे प्रेम आहे त्यांचं नाव संपताय पण वागण्यात पूर्णता ही आहे काकासाहेब कोवटेंची म्हणजे ही दिसून येते आणि कोपरगाव शहरातली नागरिक आणि जनता पूर्णपणे ओळखून ये आणि मी तर सांगतो आंबेडकर प्रेमी जनता त्यांना पूर्णपणे ओळखून ये काल परवा माझ्याकडे आहे ना एका कार्यकर्त्यांनी दोन हजार तीन चे कागदपत्र पाठवले त्यांनी तेव्हा बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे ना त्या मार्गाचं नाव बदलायचं असं त्यांनी केलं यशवंतराव चव्हाण समता मार्ग असं त्यांनी करण्याचाही प्रयत्न केलेला होता पण तो आणून पाडला होता आमच्या कार्यकर्त्यांनी त्याबद्दल बी मी खुलासा निश्चित करणार आहे मी ते माहितीचे अधिकारात कार ते, ते का, कागदपत्र घेऊन काका कोयटे यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या दलित समाजावरचं बेगडी प्रेम आहे आणि त्यांनी जे आंबेडकर स्मारकात काळ्या पिती लावून तिथं जो आंदोलन केलं ते न्यायालयाचं अवमान आहे मी तर असं म्हणतो संपूर्ण महाराष्ट्रातल्या निकाल एकवीस तारखेला येणार आहे कोपराव शहरात स्थानिक बाजारपेठेत खरेदी व्हा म्हणून व्यापारी महासंघाच्या वतीने दरवर्षी फेस्टिवल आयोजित केला जातो तो स्पॉन्सर बाय कर्मवीर शंकरराव काळे सहकारी सा, साखर कारखाना आणि सहकार वर्षी शंकरराव कोले साखर कारखाना यांच्या विद्यमाने स्पॉन्सर असतो आणि मागच्या वर्षी त्यांनी त्या कार्यक्रमाला बक्षीस वितरणला कोपराव शहरातले प्रतिष्ठित काही नगरसेवक बोलवलेले होते तो कार्यक्रमाचे फोटो पाहिल्यानंतर मी त्यांच्या एका संचालकाला संचालकाला प्रश्न केला का म्हटलं तुम्ही इथं बोलवताना एक पण दलित नाही बोलावला एक पण अल्पसंख्याक नाही बोलावला आणि दलित किंवा अल्पसंख्याक इथं खरेदी करीत नाही का तिथं ऑनलाईन करीत नाही दलित अल्पसंख्याक गरीब समाजातले ती इथं खरेदी करीत नाही तुम्ही का बोलावलं नाही एखाद्या नगरसेवकाला का नाही बोलवलं तर उत्तर येणं अपेक्षित असं होतं का यावर्षी आमची चूक झाली बा पुढच्या वर्षी आम्ही ती सुधारणा निश्चित करून घेऊ पण मला उत्तर असं आलं का जितेंद्रनशूर पादावरच नाही तर मी त्या व्यक्तीला सांगितलं मी माझ्यासाठी म्हणत नव्हतं का त्यांचे मित्र हाजी करीमबाई त्यांचा मुलगा नगरसेवक होता आणि माझी उपनगराध्यक्ष होता तेव्हा त्यांना तरी बोलवलं असतं तरी चाललं असतं इथला अल्पसंख्याक समाज इथला दलित समाज कोपरावच्या बाजारपेठेला कायम हातभार लावत आला हो तो ऑनलाईन खरेदी करीत नाही तो इथल्याच बाजारपेठेत खरेदी करतो कारण त्याचं खातं असतं इथल्या दुकानदाराकडं तो उधारीवर खरेदी करतो आणि ते नंतर पैसे देतो तो ऑनलाईन खरेदी करणं म्हणजे ते लगेच पेमेंट करणार मग इथला व्यापारीचं त्यांचं असं नातं त्यांनी बोलवलं नाही मग त्यांच्या ह्या गोष्टी तर लक्ष देतच ना काका साहेबांचं वेगळी प्रेम आज निवडणूक लागली आणि ते निवडणूक मैदानात आले आज ते बाबासाहेब करतील बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगतील पण त्यांची क्षमता म्हणजे फक्त नावच समताय पण कृतीत विषमता आपले विरोधी उमेदवार मान्य काकासाहेब कोयटे यांचे चिरंजीव संदीपजी कोयटे यांनी भाषण करीत असताना ह्या कोपरगाव तालुक्याचे दैवत म्हणाल मी स्वर्गीय शंकररावजी साहेब असतील स्वर्गीय शंकररावजी कोले साहेब असतील यांच्याबद्दल भाषणामध्ये एक वक्तव्य केलं की ह्या लोकांवर सुद्धा केसेस आहे यांच्यावरही केसेस होत्या हे होत्या मी आपल्या माध्यमातून प्रथमतः संदीपजींना त्या शब्दाबद्दल माफी मागायला लावतो की आपण हे तालुक्याचे दोन नेते आहात कधी काळी आपले वडील सुद्धा यांचे कार्यकर्ते होते आणि आज आपण दोघांपैकी एकाच्या आधिपत्याखाली ही निवडणूक लढवत आहात तर मी त्यांना सांगू इच्छितो की हा या दोन्ही नेत्यांचा मग ते काळेसाहेब असतील किंवा कोल्हे साहेब असतील हे आमच्यासाठी आदरणीयच आहेत तर ह्या दोन्ही नेत्यांचा ने त्यांनी त्या ठिकाणी अपमान केलेला आहे काळेसाहेब कोल्हे साहेब यांच्यावर निश्चित केसेस असतील पण आज माझ्या बावन वर्षाच्या काळामध्ये मी बघितलं की ह्या लोकांनी मग काळे साहेब असतील कोले साहेब असतील यांनी फक्त पाण्यासाठी या ठिकाणी लढा उभारला मग पाणी असेल रस्त्यासाठी असेल जी लोकहिताची का जी कार्य होती किंवा जी आंदोलनं होती त्याच्यासाठी त्यांनी निश्चित लढा उभारला आणि लोकहितासाठी त्यांच्यावर त्या ठिकाणी केसेस दाखल झाल्यात तर मी मान्य संदीपजी कोयटेना सांगू इच्छितो की त्या केसेस त्यांच्यावर कुणाला फसवण्याच्या नव्हत्यात किंवा काही नव्हत्या आज जर बघितलं तर मान्य काकासाहेब कोयटेंवर तीनशे छत्तीस इतरांच्या जीवन व सुरक्षितेला धोका तीनशे चाळीस चुकीची बंदिस्ती चारशे सहा मालमत्ता पैशाचा गैरवापर चारशे आठ विश्वासाचा गैरवापर चारशे नऊ आर्थिक गैरव्यवहार चारशे सतरा ठगवणे चारशे अठरा जाणीवपूर्वक फसविणे चारशे वीस फसवणूक चारशे सदुसष्ट मौल्यवान सुरक्षा मृत्यूपत्र किंवा इतर कोणत्याही आर्थिक करणे गंभीर गुन्ह्यांची नोंद ही मान्य समोरचे उमेदवार आमचे काकासाहेब पोयटे यांच्यावर आहे त्याचप्रमाणे जर आपण संदीपजींवर जर बघितलं तर त्यांच्यावर एकशे एक्केचाळीस कोटीची कॅनरा बँकेची फसवण्याची नोटीस आहे त्याचबद्दल सीबीआयने गुन्हा दाखल केलेला आहे आणि काकासाहेब कोर्टेंबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांच्यावर टोटल तेरा केसेस होत्या त्यापैकी सहा निकाली निघलेल्या आहेत आणि सात अद्यापही प्रलंबित आहेत त्यात जी व्यापाऱ्यांबरोबर चर्चा करीत असताना जवळजवळ दहा दिवसापासून मी व्यापाऱ्यांबरोबर फिरतोय व्यापाऱ्यांबरोबर रोज बैठका येतोय त्यांच्या माहितीनुसार कि या दोन ज्या केसेस आहेत याच्यामध्ये ते फरार सुद्धा होते जर मग आपले पिताश्री किंवा आपण या गुन्ह्यांमध्ये बरबडलेले आहात यात मध्ये आपण गुतलेले आहात मग आपल्याला कुठला अधिकार आहे की सन्माननीय कैलासवासी शंकररावजी कोल्हे असतील किंवा स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब असतील यांच्यावर गुन्हे दाखल आहेत हा म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की आपण कोपरगावचा इतिहास जाणत नाही आपले ना ना पिताश्री ज्यावेळेस दोन हजार एक ची निवडणूक हरले त्याच्यानंतर ते सुद्धा ह्या कोपरगावच्या राजकीय पटलाहून गायब झाले आज पुन्हा निवडणुकीची वेळ आली पंचवीस वर्षानंतर या कोपरगावकरांची या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची यांची आठवण आपल्याला व्हायला लागली विविध जाती धर्माच्या कार्यक्रमाला आपण जायला लागले आमचे मित्र आता जितू भाऊनी सांगितलं की पंचवीस वर्षानंतर ते महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले असतील पण तिथं जाताना सुद्धा त्यांनी काळ्या फिती लावल्या म्हणजे ज्यांनी संविधान लिहिलं ज्यांच्या संविधानावर सगळं आज भारत चालतोय तिथेही तुम्ही कोर्टाचा अवमान करण्यासाठी स्वतःच्या दंडाला काळ्या फिती बांधून गेल्या माग आमचे जैन धर्मगुरू आले मला आठवत नाही की आपण पंचवीस वर्षात कधी आमच्या मंदिरात आले असाल कधी आमच्या गुरुंचे दर्शन आपण घेतलेले असाल केवळ फक्त निवडणुकीपुरता आपण का राजकारण करायचं आपण जर पंचवीस वर्ष या पटलाहून गायब झाला होता तर मग आपण ह्या याच्यावर ये येऊन पुन्हा असे आरोप करणं हे चुकीचं आहे म्हणून मी संदीपजींना या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की संदीपजी या कोपरगाव तालुक्याचा एकदा आपण अभ्यास करा त्यातले त्या कोपरगाव तालुका नाही पण आपण शहराचा तरी अभ्यास करावा की काय आणि मगच आपण एखादं वक्तव्य त्या ठिकाणी करावं आपल्या वक्तव्यामुळं त्या ठिकाणी जे कोल्हे साहेबांवर काळे साहेबांवर प्रेम करणारे जे सगळे आहेत त्यांनी आम्हाला संपर्क केला बऱ्याचशा माहितीही त्यांनी आम्हाला दिल्या आणि कुठंतरी सगळ्यांचं मन त्यामुळं दुखावलेलं आहे म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो इच्छितो की आपण त्याबद्दल तुम्ही माफी मागा